kajalmaya मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता आरुषला इथे चेटकीण पर्णिका दिसलेली असते आणि त्यामुळे तो ख-, खूप जास्त घाबरलेला असतो. आभा त्याला सावरते, बाजूलाच एक चहाची टपरी असते आणि तिथे त्याला ती घेऊन जाते. स्वतःच्या तोंडावर तो पाणी मारतो आणि इकडे आभा त्याला विचारते, काय झाले आरुष, तू एवढा घाबरला का आहेस, काय झालंय बोल ना. तेव्हा तो म्हणत असतो, आभा तिथे एक बाई होती, मी तिला पाहिलंय. कोणती बाई होती? तिथे कोणीच नव्हतं, मी सुद्धा तिथेच होते ना, मला कोणीही दिसलं नाही. त्यावर आरुष म्हणतो, नाही आबा, मी पाहिलंय, तिथं एक बाई होती आणि ती माझ्यासमोर होती, मी तुला खरं सांगतोय, मी सगळ्या गोष्टी पाहिल्यात, असं इकडे आता तो बोलत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता आरुष म्हणत असतो, हे बघ, मी जेव्हा गाडीचा हॉर्न वाजवला ना आणि तेव्हाच ती बाई तिथे होती, पण आत्ता मात्र ती मला तिथे कुठेच दिसत नाही. आभा, मी तुला खरं सांगतोय, हे बघ आरुष, प्लीज इथे बस बरं आणि थोडासा शांत हो, अजिबात असं करू नकोस. हे सगळं तू काय करतोयस काय नाही हे कळतंय का तुला? तुला कसला तरी भास होतोय. त्यावर आरुष म्हणत असतो, नाही, काल रात्री वाढदिवसाच्या दिवशीसुद्धा जी बाई मी तिथे पाहिली ना, तीच बाई आत्तासुद्धा मी तिथे पाहिलेली होती. आणि जेव्हा तो एक वाडा मला दिसला आणि आजसुद्धा सेम सगळं तसंच मला दिसलंय. आभा, मी तुला खरं सांगतोय. त्यावर आभा म्हणत असते, हे बघ आरुष, तुला नक्कीच भास झालाय, असं तिथे काहीही नव्हतं, मी सुद्धा तिथेच होते ना, मग तुला असं का वाटतंय? तसं काहीही नाहीये, प्लीज तू शांत हो बरं. आणि हे बघ, मला असं वाटतंय की तू ना खूप जास्त पुस्तकं वाचतोस आणि खूप जास्त पुस्तकं वाचल्यामुळे तुझ्या मनामध्ये नाही नाही ते विचार येत आहेत. त्यावर आरुष म्हणत असतो, आभा मी तुला खरं सांगतोय, हा भास मला का होतोय, मला का हे सगळं जाणवतंय, ती बाई सतत मला का दिसते, लाल रंगाच्या साडीमध्ये ती बाई असते, केस मोकळे सोडलेले असतात, डोळे पांढरे असतात आणि सतत माझ्याकडे हात करून ती मला बोलवते, हा भास नाहीये आभा. त्यावर आभा म्हणत असते, हे बघ आरुष, प्लीज ह्या सगळ्या डोक्यातून तू बाजूला हो, मला तर असं वाटतंय की तुझ्या मनावर काही परिणाम झाला असेल का? आणि त्यावर इकडे तो म्हणत असतो, मला तर असं वाटतंय की मला नक्कीच कुठला तरी आजार झालाय, मला काहीतरी होतंय, मला वेड लागतंय का, मला मेंटली त्रास होतोय. त्यावर ती म्हणत असते, हे बघ तू काळजी करू नकोस, असं जर काही असेल ना तर आपण डॉक्टरांकडे जाऊया. डॉक्टरांकडे गेल्यानंतर खूप सारे ऑप्शन्स असतात आणि बऱ्याच गोष्टी इथे असतात. तर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे आता अमृत स्वामींचा फोन आलेला असतो, तो म्हणजेच की विद्याधरला. आणि तेव्हा इथे आता आसावरी तो प-, फोन पाहत असते. आसावरीने हा विद-, अमृत स्वामींचा फोन आला असं विद्याधरला सांगितलेलं असतं आणि तेव्हा विद्याधर आता तो फोन घेत असतात, तेव्हा आसावरीची बडबड सुरू असते. ती म्हणत असते, ते आसावरी आणि विद्याधरला गावाला जायचं असतं, त्यामुळे, त्यामुळेच आसावरी म्हणत असते, चला मी फक्त ऐकलेलं आहे की इकडे वालावलकरांची जी काही पिढीजात प्रॉपर्टी आहे ती खूप मोठी आहे, नाहीतर मी तर ह्यांना दारोदारी भटकतानाच पाहिलेलं आहे. आता जाऊन तरी बघूयात की वालावलकरांची वतनदारी खरंच आहे का फक्त ही लोकं तोंडानेच बोलतायत. त्यावर आता इकडे लगेच विद्याधर म्हणत असतात, मी काय म्हणतोय आसावरी, अगं असं मुलांना आपण इथे एकटेच ठेवून आपण दोघांनी तिकडे गावाला जाणं गरजेचं आहे का? मी काय म्हणतो तू नको येऊस ना. त्यावर आसावरी म्हणते, झालं घातला खोडा. कुठे हे आसावरीच्या आयुष्यात थोडंसं सुख आलं तर ते तुम्हाला देखवणारच नाही, बघवणारच नाही. अगदी तुम्ही ना सासूबाईंची कसर बरोबर भरून काढताय बघा. पण ते काही असो, मी तुमचं काहीही ऐकणार नाही. आपल्या दोघांना तिकडे जायचं आहे म्हणजे जायचं आहे, त्यामुळे लवकर आवरा आणि चला. आता इकडे आपण पाहतो की आरुष खूप जास्त पॅनिक झालेला असतो. तेव्हा आभा त्याच्या दोन्ही खांद्याला पकडते आणि तिथे टेबलवर बसवते. ऑलरेडीच तिने चहाची ऑर्डर दिलेली असते. ती म्हणत असते, ह्या सगळ्या गोष्टीवर माझ्याकडे खूप मोठा उपाय आहे, पर्याय आहे, चल असं म्हणून ती त्याला बसवते आणि दोन चहाचे भरलेले कप दोघांसमोर पकडते आणि त्याला म्हणत असते, बघ आता तू एकदम फ्रेश होशील आणि तुला बरंसुद्धा वाटेल, मस्त चहा एन्जॉय कर. ह्या चहा पेलास ना तर सगळं काही तुझ्या मनामध्ये साठलेलं आहे ना ते सगळं सगळं निघून जाईल. त्यावर तो म्हणत असतो, अगं हे सगळं खरं आहे, तू म्हणतेस ते सगळ्या गोष्टी मला पटतायत, पण तुला एक गोष्ट सांगू का, माझ्या मनामध्ये असलेले विचार कसे जाणार आहेत? तू सुद्धा पुस्तक वाचतेस, तिकडे उर्वी तर किती हॉरर मूव्हीजचे आणि हॉररचे सगळे पुस्तकं वाचते, मग तुम्हाला काही सुख त्रास होत नाही? त्यावर इकडे आता आभा म्हणत असते, हे बघ तुला एक गोष्ट सांगू का, प्रत्येकाची विचार करण्याची स्र श्रेणी, त्याचबरोबर प्रत्येकाचं मन हे सगळं काही वेगवेगळं असतं. आपण त्या पुस्तकातून किती घेतो, किती मनामध्ये ठेवतो, ह्या गोष्टीवर ते सगळं डिपेंड असतं आरुष. आणि मी सुद्धा तुला तेच सांगेल, तू वाचनाकडे जरा कमी लक्ष दे आणि तू एवढं सगळं काही वाचतोस ना त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे होत आहेत. आता आरुषला ती मुद्दाम चिडवण्याचं काम करते. त्यावर लगेच आता चहा पित असताना ती म्हणत असते, पण आरुष मला एक गोष्ट सांगू का तुला, मला ना या सगळ्या गोष्टीवर एक खूप सुंदर अशी कविता सुचली. रात्र आहे वैऱ्याची, रात्र आहे वैऱ्याची असं ती म्हणते आणि तेव्हा आरुष म्हणतो, नाही नाही, ही कविता ऐकण्यापेक्षा मी ते मला भास होत आहेत ना ते सहन करेल, पण मला तुझी कविता अजिबात सहन करायची नाही, चल असं म्हणून आता निघायला हवं, किती उशीर झालाय कॉलेज, अगं कॉलेजला जायला उशीर होतोय असं म्हटल्यानंतर लगेच आता इकडे आभा त्याला मारत असते आणि तो पटकन जाऊन गाडीवर बसतो. तर आभा म्हणत असते, नाही आरुष तू मुद्दाम करतोयस हे सगळं. तेवढ्यातच चेटकीण पर्णिकाचा कावळा तिथे येतो आणि काव काव करत आलेला असतो. आता पुन्हा इथे टायटल सॉन्ग आपलं kajalmaya हे प्ले झालेलं असतं. ते दोघेसुद्धा निघून जातात मजा मस्ती करतच, पण हा कावळा तिथे त्या आरुषने ठेवलेल्या चहाच्या कपापसी ग्लासपसी आलेला असतो.
तर असं वाटतंय ना, इकडे आसावरी म्हणत असते की तुम्ही ना मला मुद्दामून त्या सोनतळी गावाला घेऊन जात नाही आहात, मला तर शंकाच आहे. तिथे काय असं गुपित आहे हो जे तुम्ही मला इथे कळू द्यायचं नाही असं ठरवलेलं आहे, सांगा ना, बोला ना. त्यावर आता विद्याधर म्हणत असतात, ए बाई असं काही नाही आहे, काही नाही आहे ना तर मग चला, मला तिकडे जायचंच आहे आणि मला तिकडे जाऊन सगळ्या गोष्टीबद्दल सगळं काही इथे पाहायचं आहे. एकदा का मी तिकडे आली ना तर मग मला सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि सगळं काही इथे मिळणार आहे, त्यामुळे चला. तर आता हे दोघेजणंसुद्धा सोनतळीला निघालेले असतात. दोघंजणं सोनतळीला निघाल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे मात्र जी काही उर्वी आहे, उर्वीने खूप काही गोष्टी ते प्रयोग करण्याचं ठरवलेलं असतं. काही बुक्स वाचलेले असतात आणि त्या बुक्समधून तिच्यासमोर बऱ्याच काही गोष्टी इथे येताना दिसत असतात. आता आपण पाहतो की जी काही उर्वी आहे ती उर्वी म्हणत असते, काका रजनीश काका तुम्ही ताबडतोब या, मला तुम्हाला काहीतरी प्रश्न विचारायचे आहेत, त्यामुळे तुम्ही ताबडतोब या, असं इकडे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना आता मात्र जे काही विद्याधर आहे ते बाहेर येतात. विद्याधर बाहेर आल्यानंतर पाहतात तर हे सगळं काही काय आहे असा ते विचार करत असतात आणि इकडे ही अशी का करत आहे ह्या गोष्टीबद्दल आता इकडे ती विचार करत असते. तेव्हा प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला जो काही आरुष आहे, आरुष आणि त्याचबरोबर आभा कॉलेजमध्ये येऊन पोहोचलेले असतात. दोघेसुद्धा कॉलेजमध्ये येऊन पोहोचल्यानंतर आता आज त्याचा वाढदिवस असतो आणि आज त्याचा वाढदिवस असल्याकारणाने कॉलेजमध्ये त्याच्याकरिता कॉलेजच्या मुलांनी खूप मोठं सरप्राईज अरेंज केलेलं असतं. इकडे मात्र आभाला वेगळाच पुन्हा एकदा भास व्हायला लागलेला असतो. काही वेळेला इकडे आरुषला होतो तर क्वचित इथे आभाला सुद्धा होत असतो. आता आपण पाहतो आभा आणि त्याचबरोबर आरु आरुष गमती जमती करत कॉलेजमध्ये पोहोचलेले असतात. इकडे ते पोहोचल्यानंतर आता आरुष म्हणत असतो, चल पटकन जायचं आहे ना, आज माझा बड्डे आहे आणि आज माझा बड्डे असल्याकारणाने इथे मला आजचा दिवस अजिबात फुकट घालायचा नाही. आणि तेव्हा त्याचबरोबर इकडे आता ती म्हणत असते, हो तर कळतंय मला ते सगळं काही, ते सांगायची काहीच गरज नाही. तेव्हा हे दोघेजणं कॉलेजमध्ये येत असतात. खरं पाहायला गेलं तर आता इथे कावळा गाडीच्या सीटवर येऊन बसलेला असतो आणि इकडे मात्र ह्यांच्यावरती फुलांचा वर्षाव झालेला असतो. कॉलेजमध्ये खूप सारी शांतता असते आणि समोर पाहतात तर काय आता इकडे मुले हॅपी बर्थडेचं जे काही त्यांनी इथे बॅनर बनवलेलं असतं ते बॅनर त्या मुलांच्या हातामध्ये असतं. हे सगळं काही पाहिल्यानंतर आता आरुषला तर खूपच मोठा धक्का बसतो. आता हे सगळं हॅपी बर्थडे सर असं लिहिलेलं असतं, पण जेव्हा आभा पाठीमागे वळून पाहते तेव्हा त्या पुन्हा काही मुलांनी असं लिहिलेलं असतं, we love you sir असं लिहिलेलं असतं. आणि तेव्हा हे सगळं काही लिहिल्यानंतर आपण पाहतो आभा त्याला म्हणत असते, हे बघ ना, तू पाठीमागे बघ तरी एकदा. असं बघितल्यानंतर तो पाठीमागेसुद्धा पाहतो. तर एका मुलाने मात्र यूचं जे काही अल्फाबेट्स आहे ते उलटे पकडलेले असतात. आणि तेव्हा मग तो म्हणत असतो, तुम्ही हे सगळं उलटं पकडले. तेव्हा सगळेजण येतात आणि इकडे त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. तर इकडे आभा त्या सगळ्या मुमेंट्स मोबाईलमध्ये कॅप्चर करत असते. तर इकडे सगळेजण म्हणतात, सर खरंच आज तुमचा वाढदिवस आहे, पण आम्ही खूप जास्त खुश आहोत. तेव्हा तो आता मुद्दामच म्हणत असतो, हे सगळं काय, कोणाची आयडिया आहे? त्यावर एक मुलगी म्हणत असते, ही माझी आयडिया आहे सर, हे मी केलेलं आहे आणि माझीच आयडिया होती, तुमची हिंमत कशी झाली हे सगळं काही करण्याची, असं मुद्दामच तो ओरडत असतो. आणि तेव्हा लगेच आता म्हणजे तसं पाहायला गेलं तर मला खूप आवडले असं तो म्हणतो आणि सगळ्यामध्ये एकच कल्ला सुरू होतो. तेव्हा आबा हे सगळं दुरून पाहत असते. आरुषला एवढं आनंदात पाहत असताना तिला मात्र आनंद होत असतो. ती विचार करत असते, खरंच तू ह्या सगळ्या गोष्टीमधून कधी बाहेर पडशील आणि आजचा दिवस तुझा आनंदातच जायला पाहिजे, कारण ह्या सगळ्या गोष्टीची आज तुला खूप जास्त गरज होती. तेव्हा आपण पाहतो की आता सगळेजण इथे त्याला म्हणत असतात, सर प्लीज शेवटचे तीन लेक्चर आपण इथे नको ना घेऊया, आम्हाला छान एन्जॉय करायचा आहे. आणि तेव्हा आता इकडे तो परमिशन देत असतो. तर आता आपण पाहतो की तेवढ्यातच ह्यांचं सगळं काही शुभेच्छा देणं वगैरे सगळं सुरू असतं. तेवढ्यातच प्रिन्सिपलांची एंट्री झालेली असते. आता प्रिन्सिपलांची एंट्री झाल्यानंतर ते थोड्याशा कडक शब्दातच तिथे आलेले असतात आणि कडक शब्दामध्ये तिथे आल्यानंतर ते म्हणत असतात, काय चाललंय काय हे मिस्टर आरुष, तुम्ही प्रोफेसर आहात आणि प्रोफेसर असून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अशा करताना इथे शोभतंय का? तेव्हा आता इकडे लगेचच मुलं मुली म्हणत असतात, सर प्लीज यामध्ये सरांची, आरुष सरांची काही चूक नाही आहे, हा सगळा प्लॅन आमचा होता, सर प्लीज तुम्ही त्यांना नका ना बोलू, असं सुद्धा आता इकडे बोलण्यात येतं. त्यावर लगेचच आता प्रोफेसर म्हणत असतात, आरुष सर तुम्ही फक्त एकच वर्ष झालं ह्या कॉलेजमध्ये जॉईन झालात तर तुमची ही लोकं वाढदिवस साजरा करतायत, पण एवढी वर्ष झालं इथे आम्ही काम करतोय पण आमचा कधी कोणी वाढदिवस साजरा केला नाही, खरंच तुम्ही मुलांसोबत खूप छान कनेक्ट झालेला आहात, असं म्हणून आता आरुषच्या चेहऱ्यावर आनंद पसरलेला असतो. आरुषला वाटलं की आता त्याला हे सर खूप ओरडतील आणि त्याचबरोबर त्यांना हे प्रिन्सिपल सरांना ह्या सगळ्या केलेल्या गोष्टी अजिबात आवडणार नाहीत असं वाटलं. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र विद्याधरांना राग आलेला असतो.
धर इथे आभावरती चिडतात आणि जे काही ती इथे कारनामे करत होती ते लगेचच तो कागद हातामध्ये उचलून घेतात आणि फेकून देत असतात. ते म्हणतात, काय चाललंय काय आभा हे तू उर्वी हे तुझं, तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या गोष्टी करण्याची, तू समजतेस काय वगैरे वगैरे स्वतःला, आणि त्याचबरोबर हे सगळं काय आहे असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. त्यावर उर्वी म्हणत असते, त्याचं काय आहे ना बाबा, मी ना आत्ता एक हे वाचलं होतं, पुस्तकामध्ये वाचलं होतं आणि जर आपल्याला एखाद्याची आत्मा ही बोलवायची असेल ना तर आपण या पद्धतीने ती आत्मा इथे बोलवू शकतो आणि म्हणूनच मी ह्या सगळ्या गोष्टी केल्यात, बाकी काहीच नाही आहे. त्यावर ते लगेचच म्हणत असतात, तू वेडी आहेस का, तू मूर्ख आहेस का, हे सगळं करण्याची तुझी हिंमत कशी झाली आणि त्याचबरोबर इथे हे सगळं काय आहे आभा, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. त्यावर लगेचच आता इकडे ते म्हणतात, काही झालं ना तरीसुद्धा असं करायचं नसतं. त्यावर लगेचच आता उर्वी म्हणत असते, त्याचं काय आहे ना, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का सगळ्यात महत्त्वाची म्हणजे, तर हे बघा आता ना इकडे आपल्या घरामध्ये नेहमी रजनीश काकांचाच विषय निघतो आणि रजनीश काकांचा विषय निघत असल्याने मी दुसरं तिसरं मला कोणाबद्दल काही करायचं सुचलं नाही आणि म्हणूनच मी फक्त आणि फक्त इथे रजनीश काकाबद्दलच ह्या सगळ्या गोष्टी करू लागले. यात माझी काय चूक आहे? हो का, तुझी काहीच चूक नाही आहे? तुला असं वाटतं का ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे तुझी काहीच चूक नाही आहे? हो, कारण असं मी वाचलेलं आहे, जर आपण एखाद्याची आत्मा ही मनापासून बोलवू लागलो की ती जी आत्मा आहे ना ती नक्कीच इथे खाली येते, असं इकडे आता ती बोलत असते. त्यावर आता लगेचच इकडे आपण पाहतो की जे काही विद्याधर आहे ते चिडतात आणि म्हणत असतात, अजिबात हे असलं काही करायचं नाही, समजलं तुला? ह्या असल्या गोष्टी कोणी आणि कशा शिकवल्या आहेत तुला, काय हे चाललेलं आहे सगळं, म्हणून ते तिच्यावरती ओरडतात. त्याचबरोबर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला कॉलेजमध्ये आभा पोहोचलेली असते आणि कॉलेजमध्ये पोहोचल्यानंतर इकडे आता ती लायब्ररीमध्ये गेलेली असते. लायब्ररीमध्ये गेल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे काही पुस्तकं तिला शोधायची असतात, म्हणूनच ती गोविंदबरोबर डिस्कस करत असते. पण काही केल्या तिला जे पाहिजेत पुस्तकं ते मात्र काही केल्या सापडत नसतात आणि त्यामुळेच ती खूप जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. ती विचार करते, काय करायचं, मला तर काहीच कळत नाही, हे जे काही पुस्तकं आहेत ते कुठे शोधायचे आणि काय नाही. अरे गोविंद, असं काय करतोयस? तेव्हा तो म्हणतो, तुम्ही नका काळजी करू, मी शोधतो पुस्तकं. तर आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे लगेचच जी काही आभा आहे ती आभा जात असताना मात्र आता आभाला एक kajalmaya नावाचं पुस्तक दिसतं आणि ती गोविंदला आवाज देते आणि ती म्हणत असते, मला एक गोष्ट सांग, हे जे काही kajalmaya नावाचं पुस्तक आहे ते इथे काय करतंय? त्यावर लगेचच आता इकडे तो म्हणत असतो, हे जे काही पुस्तक आहे ना ते इथेच होतं आणि तेव्हा हे पुस्तक मी ठेवून दिलं होतं, पण ते पुस्तक इथे कसं आलं, काय आलं, ह्या गोष्टी मला अजिबात माहिती नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जो काही आपला आरुष आहे, आरुष एक गोष्ट करत असतो आणि ती म्हणजे की आता त्याने इथे बोर्डावरती एक कविता लिहिलेली असते आणि बोर्डावरती कविता लिहिल्यानंतर तो त्या कवितेचं महत्त्व इथे मुलांना समजावून सांगत असतो. कविता कविता म्हणजे फक्त भावना नाहीत तर ते इमोशन्स आहेत. कविता ही प्रत्येकाच्या मनाला भिडते, प्रत्येकाच्याच नाही तर कविता करणारा हा माणूस प्रत्येक वेळी एकच असेल असं नाही, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की आता मात्र इकडे जो काही आरुष आहे, आरुष प्रत्येकाला कवितेचं महत्त्व समजावून सांगत असतो. तर इकडे गोविंदला आवाज दिल्यानंतर आपण पाहतो की आता जे kajalmaya नावाचं पुस्तक आहे ते व्यवस्थित ठेवून दे. तेव्हा इकडे तो म्हणतो, मी हे तर पुस्तक ठेवून दिलं होतं, पण हे पुस्तक सारखं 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 खाली का पडते, याला काय पाय फुटतायत की काय तेच काही कळत नाही. ह्या सगळ्या गोष्टी इकडे आता तो बोलत असतो. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र तो म्हणत असतो, मॅडम तुम्ही अजिबात काळजी करू नका, आता बघा हे पुस्तक मी कसं आणि कशा पद्धतीने लपवून ठेवतो ना की हे पुस्तक कोणाला कधीच सापडलं नाही पाहिजे, असं इकडे तो म्हणत असतो. आणि तेव्हा ते पुस्तक kajalmaya नावाचं तो हातामध्ये घेतो आणि काजळ नावा मायाचं पुस्तक हातामध्ये घेतल्यानंतर आता तो लगेचच ते पुस्तक ठेवून द्यायला लागत असतो. आता इकडे मात्र आभा तिचं तिचं काम करत असते. तर आता दुसऱ्या बाजूला मात्र इकडे जो आरुष आहे तो आता इकडे त्याचं त्याचं काम करत असतो आणि लेक्चर हे सुरू असतं. कवितेबद्दलचं मत, त्याचबरोबर प्रत्येकाच्या भावना ह्या सगळ्या गोष्टी तो इथे समजावून सांगत असतो. तर दुसरीकडे आता kajalmaya हे नावाचं पुस्तक त्याने व्यवस्थित ठेवून दिलेलं असतं आणि त्याने हे सगळं पुस्तक ठेवून दिल्यानंतर तो त्याच्या त्याच्या कामाला जाणार असतो. तर आता आपण पाहतो दुसऱ्या बाजूला इकडे जो आरुष आहे तो लेक्चर घेत असतो, मुलं खूप आनंदात असतात. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच, उद्याच्या भागामध्ये खूप इंटरेस्टिंग असं होणार आहे. शेवटी आता इकडे मात्र जो काही आपला विद्याधर आणि त्याचबरोबर आसावरी दोघेजणंसुद्धा आता सोनतळीला जाऊन पोहोचणार आहेत आणि सोनतळीला गेल्यानंतर तिथे त्यांच्यासमोर कोणत्या नवीन सत्याचा उलगडा होतोय हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. जे पुस्तक kajalmaya नावाचं ठेवून दिलं होतं, अगदी पॅक असं व्यवस्थित ठेवून दिलं होतं, ते पुस्तक मात्र आता इथे पुन्हा खाली पडतं आणि त्याचबरोबर इथे आसावरीचे डोळे त्यातून बाहेर निघत असतात किंवा हलत असतात. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळत असतात. तर इकडे आता जी काही आपली आता इकडे आभा आहे, आभा इथे विचारत असते, मला एक गोष्ट सांग की नेमकी तुझ्या आयुष्यामध्ये कोणती आणि कसली मुलगी येणार आहे आणि तुला कोणत्या मुलीबरोबर लग्न करायचं आहे, असं स्पष्टपणे आता इकडे ती त्याला विचारत असते. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, तू नको काळजी करूस, मी अशा एका मुलीबरोबर लग्न करणार आहे की जी माझ्या आयुष्यात येईल आणि त्याचबरोबर सगळ्या काही गोष्टी इथे व्यवस्थित होतील, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. आता इकडे विद्याधर आणि आसावरी गावामध्ये पोहोचलेले असतात. तर दुसऱ्या बाजूला आरुषने त्याच्या मनामधील सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. इकडे मात्र आता तो बोलत असतो, पण बोलत असताना त्याला खूप लोकं बोलतायत, ऐकतायत असा भास होत असतो. अभ्यास करत असताना लायब्ररीमध्ये आलेला असतो आणि तेव्हा काजळमायाचं पुस्तक पुन्हा खूप काही त्याच्याकडून ऐकून घेण्याचं आणि त्याला काहीतरी संकेत देण्याचं पुस्तक हे काम करत असतं. तर पाहत रहा kajalmaya.